काय डोंगर काय हिरवळ, हे गाव किती हो सुंदर, हे गाव किती हो सुंदर. या सोमेश्वर देवाची कृपा आहे राजवाडी गावावर, या सोमेश्वर देवाची कृपा.
बोला.
हा जो वरचा गाभेरा आहे त्याच्यामध्ये गणपती आहे आणि शंकराची पिंड. असा तुम्हाला डबल गाभेरा कुठेही महाराष्ट्रात बघायला मिळायचा नाही.
ओके.
वरचा जो कळस आहे तो हा पाठीमागे आहे, कारण हे लाकडाचं जे काम आहे हे 7व्या शतकातलं गेलेलं आहे.
ओके.
हां, म्हणजे आता जवळजवळ 1400 वर्ष झाली त्याला म्हणून. हां, त्यावेळेला हा कळस पूर्वी वरती नव्हता, होता कळस होता पण तो वरती चढवला गेला नाही. तर तो आता ठेवायचा कुठे? त्यामुळे त्यांनी 7व्या शतकात जे काम केलं त्यावेळेला तिथे लाकूड ठेवलेलं आहे. कळस ठेवायचा कुठे? तर इथे दर्शनासाठी पाठीमागे पाठीमागे कळस ठेवला.
इतिहास कसा मोठा आहे. वरती भवानीचं मंदिर आहे, तिथून भुयार इकडे आहे. शिवाजी महाराज त्यावेळेला भुयारी मार्गदर्शन आहे.
पुढे जे भुयारी मार्ग ते आतमध्ये भुयारी भुयार
ह्या दरवाजा बंद होता. शंकराची पूजा
इथून आहे.
भुयार आहे आतमध्ये गाभेरानं दाखवतो मी, दाखवा.
ओके.
पाणी ओतलं ना
हे बघा, हा पूर्वी डबल दरवाजा आहे, इकडे पण आहे त्या बाजूला पण आहे.
ओके. हां हां हां.
एक रस्ता बंद केलेला आहे. हे जे भुयार म्हणालो ना आतमध्ये, ते तिकडून बारी दिसते, बारी अशीच आहे.
हम्म. हां हां हां.
हे बघा,
चल.
भुयारी मार्गदर्शन आहे. हे भुयार,
इथे लादी ठेवलेली आहे. हे बघा, हे भुयाराची अशीच बारी खाली आहे.
हे
हा भुयारी मार्ग आहे, साधारण 2.5-3 किलोमीटर इथून भुयार आहे.
आणि तिथून शंकराची पूजा तिथून व्हायची. ह्याच्यात पाणी ओतलं का शिवलिंगाच्या गळतीचं पाणी.
शंकराचं तिथे अभिषेक पत्रामध्ये फक्त आम्ही ब्राह्मण आणि पुजारी, म्हणजे आम्ही गेलो तरी ओल्याने जातो, ब्राह्मण गेलो तरी वस्त्राने जाणार, म्हणजे सोवळ्याने.
ओके. ओले. ओके. बरोबर.
तर इथे जर इतर लोकांनी पाणी ओतलं तर ते शंकराच्या तिथे अभिषेक पत्रामध्ये जाऊन पडतं.
हम्म, हम्म, हम्म. पिंडीवर. ओके.
अशी ही रचना केलेली आहे पाण्यासाठी. आता कोणी ओतत नाही, आम्ही लाईटचा पाईप टाकलेला आतमध्ये लाईटसाठी.
ओके. म्हणजे ओके ओके. हां हां, लाईटसाठी कनेक्शन.
तशी बाहेरच्या लोकांना इथे पिंड ठेवलेली आहे पूजा करण्यासाठी.
Okay okay.
आणि हा श्रावण सोमवारचा कार्यक्रम असतोच प्रत्येक सोमवारी.
हा
ओके.
त्या 3 दिवसामध्ये म्हणजे शिवरात्रीच्या आदल्या दिवशी आम्ही मंदिराभोवती पालखी फिरते 3 दिवस.
होय केलं. ओके. हम्म, हम्म, हम्म.
आदल्या दिवशी, शिवरात्रीच्या दिवशी 5 दिवस म्हणजे प्रदक्षिणा, आणि शिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी पुन्हा 3, हे 3 दिवस पालखी 11 प्रदक्षिणा
ओके. ओके. ओके.
ह्या गाव मालवण आहे, मुंबईत.
पूर्ण करते. आणि हे जे आहे ना, हे पांडवकालीन आहे, दगडी बांधकाम.
3 दिवसामध्ये 11. ओके.
आणि हे 7व्या शतकातलं लाकडी कोरीव काम जे केलेलं आहे लाकडावरती, हे 7व्या शतकातलं आहे.
हम्म, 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 हम्म. ओके.
असं म्हणजे आम्हाला सुद्धा इथे शिलालेख वगैरे काही लिहिलेलं नाही, पण पूर्वीचे लोक सांगतात किंवा पुरातत्व विभागवाले जे येतात इथे, ते म्हणजे हे करतात ना, इतिहासकार वगैरे येतात ना, ते माहिती सांगतात.
बरोबर. हां हां हां. बरोबर सांगत आहे. बरोबर. बरोबर आहे.
हां, आणि चालुक्य राजाच्या वेळचं हेमाडपंथी म्हणतात हे कोरीव काम जे केलेलं आहे 7व्या.
ओके.